या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकला ना आलात ना या बाबांपुढे बसा <laughs> <दिवा, दिवा। laughs> देवा मला <laughs> मला दारू रोज मारतोय <laughs> बघ घोट पगार देत नाही लेखा भावात लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालं पाहिजे बघा देवा काय काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा टिकड येईल हा तुला अवघा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शारुख खान सलमान कारण त्याचा शरीर घातले घाल आणि करा बालिकेला सुके समाधान कारण लिंबू सत्री मोसंबी पेरू चिकून कधी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या पुढच्या गुरुवारी ये सगळे केल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता राहू नको मागे पुढे पाहू ता नको दुसरीकडे जाऊ नको सगळ्या घरी जा या सुजाता भाई या तुम्ही तुम्ही मुंबईला आलात ना बसा बाबांकडे देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुलगा नाही मला एक मूळ होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते बाबा तर मला निराश करू नका तुला हे देव कधीच निराश करणार नाही ठेव आणि काय बोलतो देव प्राण शक्त ठको अजित रांजित परेश लाव रमदीश पुरी करा या बारीकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बखमी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारीकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा टिम्पल मोस्ट हाय लाईफ सिंपल हगे जरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संपते आणू नको विसरून जाऊ नको बारी तुझा रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप हा yeah,

पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो जय जय सुंदा सचिन तेंडुलकर आणि कुंभ विरत सिन्हा तांबुली बना ह्या बाळाची माऊली आणि याच्यावर याच्या गोष्टी सावली महाराज फटका आणि जाऊ सटका चांगलं फटका आणि करा माझी सुटका आणि मी काय बोलतो ते लक्षात घेऊ जय कलंदर निलंदर कलंदा